पी एम मुद्रा कर्ज योजना, दहा लाखांचं बिनव्याजी कर्ज. तर दहा लाखापर्यंत पी एम मुद्रा कर्ज योजना या योजनेतून आपणास दहा लाखापर्यंत बिनव्याजी कर्जही मिळू शकते. तर यासाठी कोण पात्र होणार आहेत आणि कर्ज कशासाठी मिळणार आहे, त्याची परतफेड कशी असणार आहे, याची सर्व डिटेल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेती व सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व शेतीविषयी माहिती, सर्व सरकारी योजनाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मोठं स्वप्न आहे पण आपणास भांडवल कमी पडत आहे, यासाठी आपण घाबरू नका, सरकार तुमच्यासोबत आता असणार आहे. तर पी एम मुद्रा कर्ज योजना दोन हजार मुद्रा कर्ज योजना जिथं तुम्हाला मिळू शकते दहा लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज. तर प्रधानमंत्री मुद्रा योजना हे कर्ज कोण घेऊ शकते? यामध्ये नवीन व्यवसाय सुरू करणारे युवक, महिला उद्योजका, दुकान, वर्कशॉप आणि लघुउद्योग सुरू करणारे बेरोजगार व शिक्षण घेतलेले लोक. तर कर्जाची रक्कम कशी असू शकते? तर शिशु लोन यामध्ये तीन प्रकार आहेत. तर शिशु लोन म्हणजे पन्नास हजारपर्यंत कर्ज भेटते. नंतर किशोर लोन पन्नास हजार ते पाच लाखापर्यंत आपणास लोन भेटते आणि तरुण लोन पाच लाख ते दहा लाखापर्यंत आपणास लोन भेटते. तर याची व्याजदर आणि परतफेड कशी असणार आहे हे आपण पाहूया. तर हे सर्व बँक ठरवते, पण काही प्रकरणामध्ये शून्य टक्केही व्याज आपणास मिळू शकते. तीन ते पाच वर्षात आपणास परतफेड करता येते. तर यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागतात हे आपण पाहूया. तर यासाठी Aadhaar card, PAN card, passport size photo, bank passbook आणि व्यवसाय योजना म्हणजे आपणास कोणता व्यवसाय करत आहे याचा बिझनेस प्लॅन, आपणास कोणता व्यवसाय टाकत आहे याचा याचा प्लॅन आपल्याकडे असणे आवश्यक आहे. तर अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपण W W dot Mudra dot com या वेबसाईटवर आपण ऑनलाईन अर्ज करू शकता आणि ऑफलाईन पद्धतीने जवळच्या बँकेतच जाऊन आपण ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, तुमचं स्वतःचं व्यवसायाचं स्वप्न आता पूर्ण होणार आहे. पी एम मुद्रा योजनेतून दहा लाखाचं बिनव्याजी कर्ज आपणास मिळणार आहे आणि आपणास उद्योजक बनण्याची संधी आहे. तर माहिती उपयोगी वाटली असेल तर शेअर करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवापर्यंत, जे उद्योजक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका. Thank you.